नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या सगळीकडेच गणपती आणि गौराईच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे आणि अजून सुद्धा तुम्ही गौराईचे मुखवटे आणि दागिने घेतले नसतील तर मी तुम्हाला एक भन्नाट ठिकाण सुचवणार आहे. मी आहे ठाण्यात. ठाण्यामध्ये shringar vastu bhandar इथे तुम्हाला सुंदर गौराईचे मुखवटे आणि दागिने सुद्धा मिळणार आहेत. एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर तुम्ही ठाण्याला आलात ना की तुम्हाला जांभळी नाकाला यायचंय, तिथून तुम्हाला पेढा मारुती मंदिर इथे या गल्लीमध्ये यायचंय. तिथेच तुम्हाला shringar vastu bhandar असं एक छोटंसं शॉप दिसणार आहे, तिथेच तुम्हाला एक गौराईचे मुखवटे पाहायला मिळणार आहेत. तर आपण पाहूयात वेगवेगळ्या रूपातले कोणते कोणते मुखवटे आहेत आणि दागिन्यांचे कोणते कोणते प्रकार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला पाहूयात. नमस्कार ताई, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तर प्रेक्षकांना तुमची ओळख सांगाल.
नमस्कार, माझं नाव दर्शना तंटक आणि दुकानाचं नाव आहे shringar vastu bhandar, Jambhali Naka, Thane.
ताई, तुमच्या दुकानाला नेमकी किती वर्ष झाली आहेत?
आमच्या दुकानाला साठ वर्ष झालेली आहेत. आमचं बाहेर बांगडीचं एक दुकान आहे महालक्ष्मी अलंकार, त्या दुकानाला साठ वर्ष झालेली आहेत.
अच्छा, मग बरं, इथे गौरीचे खूप खूप छान छान मुखवटे आम्ही बघतोय, तर काय सांगाल या मुखवट्यांबद्दल आणि किती प्रकार आहेत याचे, प्रेक्षकांना काय सांगाल?
हो, गौरीच्या मुखवट्यांमध्ये बघाल तर हे सर्व पीओपीचे आहेत मुखवटे आणि इकडे बघाल तर फायबरचे मुखवटे आहेत.
हम्म, हम्म. मग म्हणजे कस्टमर जास्त मागणी कशाला देत आहेत, पीओपी ला की फायबरला?
ऍक्च्युली जर प्रवासात तुम्हाला कुठे लांब घेऊन जायचं असेल, ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे, गावी वगैरे लांब वगैरे, तर जास्त प्रेफरन्स फायबरला आहे, कारण हे कसे लाईट वेट आहेत आणि पीओपीचे कसे काही असे टवके वगैरे निघतात, तर तसं फायबरला भीती नाहीये.
हम्म हम्म म्हणजे गावी वगैरे. हम्म हम्म. अच्छा, ओके. हम्म हम्म. ओके. आणि इथे जर मी पाहिलं, इथे ना या गौरीचे जे मुखवटे ते फार असे बोलके दिसत आहेत, तर काय एक्झॅक्टली फरक काय आहे त्याच्यामध्ये?
हो हो, ह्याचे डोळे कसे बोलके आहेत, इथे मांग टीका लावण्यासाठी इथे होल दिलेला आहे, नाकाला पण घालू शकता, कानाला पण घालू शकता.
ओके. हम्म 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 हम्म
चंद्रकोर दिलेली आहे, याच्यामध्ये गोल टिकली, चंद्रकोर टिकली असा दोन डिफरन्स आहे.
हम्म
मोठा चेहरा याच्यात हवा असेल खळीमध्ये तो सुद्धा अवेलेबल आहे.
हम्म हम्म हम्म
तेच तुम्ही जर पीओपी मध्ये बघाल तर इथे हा पीओपीचा चेहरा आहे त्याच साईजचा, कामामध्ये पेंटिंग मध्ये तुम्हाला इथे फरक येणार आहे.
हम्म हम्म. फरक दिसेल, बरोबर.
हा सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसचाच आहे, पण त्याचा लुक वाईज अमरावती पॅटर्न आहे.
अच्छा, अमरावती पॅटर्नची गौरीचा मुखवटा आहे. खूप सुंदर त्याला फिनिशिंग दिली आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप असा छान आकर्षक हा गौरीचा मुखवटा वाटतोय. ही पीओपी ची मूर्ती आहे आणि ही अमरावती पॅटर्नची गौरीचा मुखवटा आहे.
त्याच्यात सुद्धा हा मोठा खळीचा चेहरा आहे, याच्यामध्येच मोठा खळीचा चेहरा, साईज वाईज घेऊ शकता.
अच्छा, साईज वाईज कस्टमर्स लोक घेतात. वा, मस्त, खूप छान फिनिशिंग केली आहे, इथे बघू शकता तुम्ही. याची साधारण प्राइस रेंज काय असणार आहे पीओपी ची?
इथे गालाला खळी दिलेली आहे, गालाला खळी पण आहे बघा इथे.
फाईव्ह. वाव, मस्त, खूप छान.
हो, ठीक आहे.
पीओपी फायबर आणि ही अमरावतीची साधारण प्राइस रेंज काय असणार?
पीओपीचा जो चेहरा आहे साधारण तो अडीचशे रुपयाला एक पासून चालू आहे आपल्याकडे.
अडीचशे पासून सुरुवात आहे पीओपी ची.
हा, पीओपीची ती साडेतीन हजाराला एक पर्यंत.
ओके. आणि अच्छा, मग त्याच्यामध्ये साईजेस प्रमाणे.
साईज आहे, कोणाला सजावट करून दिलेली आहे, कोणाला नाही केलेली, कोणाला आपले स्वतःचे कानातले घालायचे असतात त्या हिशोबाने याला कानाला होल दिलेला आहे, याला सुद्धा आहे.
अच्छा, ओके ओके. वा.
कोणाला बिंदी पाहिजे असते लावलेली,
ह्याची सेपरेटची अशी घ्यायची असेल त्याची प्राइस रेंज काय असणार आहे?
ही आठशेला एक आहे, पंधराशे जोडी, ती सुद्धा आठशेला एक.
आठशे ला एक. आणि याची अशी सिंपल घ्यायची असेल तर? ओके. आणि इथे जर मी बघितलं, इथे संपूर्ण बॉडी पोस्चर आहे गौरीचा, त्याच्याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
आता ही जी गौरीची बॉडी तुम्ही बघताय ही चार फुटाची फायबरची बॉडी आहे आणि जो चेहरा त्याच्यावर लावलेला आहे तो पीओपीचा चेहरा आहे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म.
आपण सर्व दागिन्यांनी इथे सजवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता लक्ष्मी हार आहे, मंगळसूत्र आहे, कोल्हापुरी साज आहे, बोरमाळ आहे, इथे राणी हार आहे, मणी मंगळसूत्र आहे, ठुशी आहे, झुमके आहे, नथ आहे आणि बिंदी आहे.
हम्म हम्म. हे सगळं ओव्हरऑल जर एखाद्या कस्टमरला हवं असेल ते सुद्धा मिळतं.
हा हो हो सर्व.
आणि त्याची ओव्हरऑल प्राइस रेंज काय असते?
ओव्हरऑल प्राइस रेंज म्हणजे आता ठुशी तुम्ही घ्याल तर शंभर पासून पुढे चालू आहे, शंभर पासून ते चारशे पर्यंत.
म्हणजे तुम्ही सेपरेट प्राइस लावता की ओव्हरऑल संपूर्ण?
नाही, सेपरेट प्राइस, ज्याला जसं हवंय तसं घेऊ शकतात.
अच्छा, प्रत्येक मुखवट्याची वेगळी, साडीची वेगळी अशी.
हो हो.
ओके.
आता या ज्या साड्या आहेत त्या आपल्या रेग्युलर साड्या आहेत, नेसवलेल्या साड्या आहेत.
अच्छा. हा हा हा. हम्म.
ही आहे चार फुटाची बॉडी आहे, ही आहे साडेतीन फुटाची बॉडी आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्याच्यानंतर याच्यावर हा जो चेहरा लावलेला आहे हा स्पेशल चेहरा म्हणजे साडेतीन हजाराला एक आहे, अमरावती पॅटर्न मधला.
ओके. हम्म हम्म हम्म. हम्म.
तुम्ही तिचं काम बघू शकता, डोळे, लुक बघू शकता.
हा. हम्म हम्म हम्म.
आणि ही जी बॉडी आहे ही दहा हजाराला एक आहे, ही फायबरची बॉडी आहे.
वाव, मस्त आहे. हम्म.
हिच्यामध्ये स्पेशालिटी म्हणजे हिची बोटं बघा सुट्टी आहे, तुम्हाला अंगठी पाहिजे घालू शकता.
अच्छा.
पायाची बोटं सुद्धा सुट्टी आहे, तिला जोडवं पण तुम्ही घालू शकता.
Okay okay. हम्म.
हिची फायबरची क्वालिटी हिच्यापेक्षा जरा जास्त चांगली आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि हिला ब्लाऊज अटॅच आहे, ही स्प्रे पेंटिंग मध्ये बॉडी आहे.
ओके.
जसं की हे स्प्रे पेंटिंग आहे तसं आपण बघू शकतो की याला स्प्रे पेंटिंग केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म. ओके.
त्याच्यामध्येच तुम्हाला हे बघायचं असेल तर ही हाफ बॉडी आहे, स्टँडवर लावायची, फायबरची बॉडी आहे.
हम्म.
हिची पण फिनिशिंग बघू शकता की खूप सुंदर फिनिशिंग आहे.
हम्म हम्म.
तसंच तुम्ही बघाल तर कापडी बॉडी आहे आपल्याकडे, प्लास्टर ऑफ पॅरिसची बॉडी आहे.
ओके. हम्म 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 हम्म.
हे बघा, ही आहे पीओपीची बॉडी, मातीची बॉडी, कोणी कोणी हे सुद्धा घेतं.
हम्म हम्म. हम्म. ओके.
आणि ही बघाल छोटी तर ही फायबरची बॉडी आपण जी आता बघितली त्याच्यातच अडीच फुटाची ही छोटी गौरी आहे, छोटी बॉडी आहे.
हा हा. अच्छा. हम्म हम्म.
याच्यामध्ये दोन हात निघतात, वरचं धड पण निघतं आणि कमरेपासूनचं पोर्शन अखंड.
ओके. हा हा.
एका बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला व्यवस्थित पॅक करून देतो.
किती वर्षासाठी म्हणजे टिकू शकतो?
हे लॉंग टाइम साठीच आहे, तुम्हाला वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
अच्छा, हे लॉंग टाइम. ओके.
हो
ताई, इथे काहीतरी वेगळं दिसतंय, म्हणजे ह्याचं हे बघितलं तर.
हो, ही कापडी बॉडी आहे जी आपण स्टँडवर लावू शकतो.
अच्छा. ओके. हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये तीन चार साईज आहेत आपल्याकडे.
अच्छा.
जसा आपला चेहरा मोठा आहे, लहान आहे, त्याप्रमाणे आपण ही कापडी बॉडी घेणार आहोत.
हम्म हम्म हम्म. आणि ते कलर वगैरे वेगळं हवं असेल?
हा, ब्लाऊजचे कलर तुम्हाला हिरवा, लाल, राणी जे कॉमन कलर आहेत ते मिळतील.
ओके. हम्म हम्म हम्म. अच्छा.
याच्यासाठी तुम्हाला लोखंडी स्टँड घ्यावं लागतं तिवाई, त्याच्यामध्ये दीड फूट, दोन फूट, अडीच फूट साईज अवेलेबल आहे.
बरं. हम्म हम्म. हम्म.
तसंच असं छोटं स्टँड जी सिटिंग गौरी जी असते तिच्यासाठी छोटं स्टँड पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा. ओके. हम्म हम्म.
आणि हे कापडी पाऊल आहेत, कोणाला स्टँडच्या खाली हे कापडी पाऊल ठेवायचे असतील की जसं की गौरी उभी आहे असं दिसतं, त्यासाठी पण हे तुम्हाला वापरता येईल.
हम्म. कस्टमर घेतात हे सगळं असं कापडी बॉडीचं?
हो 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 हो.
अच्छा.
मस्त. इथे संपूर्ण काय सांगाल याच्याबद्दल?
हे बघू शकता की हे नुसते सरळ हात आहेत, याला ब्लाऊज घातलेलं नाहीये, याला ब्लाऊज घातलेला आहे, बांगड्या पण दिलेल्या आहेत, मेहंदी आहे.
हम्म हम्म. ओके.
हे एक घालण्यासाठी एक वेगळं स्टँड येतं, म्हणजे सरळ हाताची बॉडी ठेवण्यासाठी एक स्टँड येतं.
ओके. हम्म हम्म हम्म.
साधारण सोलापूर साईडला वगैरे हे कस्टमर जास्त आहेत सोलापूरचे.
काही कस्टमर असं पण घेतात का, मग ते स्वतःच बांगड्या घालून स्वतः ब्लाऊज वगैरे?
हो, स्वतः सजावट करतात.
अच्छा, हो, मस्त.
याच्यामध्ये बघू शकाल हे वेल्वेटचं आहे, हे सिम्पल मध्ये आहे.
ओके. याची प्राइस रेंज काय असणार आहे साधारण?
साधारण चारशे रुपये जोडीपासून चालू आहे.
जोडी चारशे रुपये. ह्याची वेगळी आणि ह्याची प्राइस रेंज?
चारशे रुपये जोडी, सहाशे रुपये जोडी, नऊशे रुपये जोडी.
ओके. हम्म, हम्म.
हे वेल्वेटमध्ये आहे.
अच्छा. ओके. हम्म. मस्त.
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही हे सरळ हे आशीर्वाद हात आहेत.
हम्म हम्म. खूप सुंदर.
हे तुम्ही स्टँडला बांधू शकता किंवा आता वरलक्ष्मीचं जे व्रत येत आहे साऊथ इंडियन लोकांचं, त्याच्यासाठी सुद्धा हे वापरतात.
अच्छा. हा हा. हम्म हम्म.
परत मार्गशीर्षमध्ये जे मुखवटे सजवले जातात कलशावर, त्याच्यासाठी सुद्धा हे आशीर्वाद हात लोक घेऊन जातात आपल्याकडून.
मस्त. हम्म हम्म. हो. मस्त. ताई, इथे बघते, इथे ना गौरीची बाळं दिसतायत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, ही जी गौरीची बाळा तुम्ही बघताय ही पीओपीची बॉडी आहे बाळाची, मुलाची पण आणि मुलीची पण.
हा. अच्छा.
आणि हे जे चेहरे लावलेत हे स्पेशल चेहरे आहेत या देवी बरोबरचे.
अच्छा.
त्याला फेटा हा वेल्वेटचा अटॅच केलेला आहे आणि जे कपडे घातलेले तुम्ही बघताय ते कपडे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. हा हा. वा, मस्त. म्हणजे हवे ते कलर मध्ये, हवे त्या पॅटर्न मध्ये.
हवे ते कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये.
म्हणजे त्या गौरीच्या चेहऱ्याला असं ते बाळ.
हा, तिची बाळ आहे ती सुटेबल करणारी.
ओके, वाव, खूप मस्त मस्त.
हा, हिला पण आपण इथे सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म हा.
ही गौरीची फायबरची बॉडी आहे तीन फुटाची.
हम्म.
याच्यामध्ये दोन्ही हात निघतात, हा वरचा पोर्शन पण निघतो आणि हा पोर्शन पूर्ण अखंड आहे.
बरं. ओके.
इथे बघू शकता स्प्रे पेंटिंगची बॉडी आहे तीन फुटाची.
हा हा. ह्याची काय प्राइस रेंज जाते?
ही सात हजाराला एक पासून चालू आहे,
अच्छा. हम्म. आणि ही बाळांची आहे ना?
जशी तुम्ही हाईट घ्याल तशी हाईट वाईज आहे.
ओके, म्हणजे हाईट वाईज आहे.
ही बाळाची बॉडी आहे, याचे दोन्ही हात निघतात
हा. अच्छा. हम्म हम्म. फायबरची आहे ना?
फायबरची.
ओके, मस्त. आणि हे मुखवटे जे तुमच्याकडे वेग.
मुखवटा, हा तुम्हाला पाहिजे तसा मुखवटा तुम्ही पीओपी लावा, फायबर लावा.
ओके.
फायबरचा पण चेहरा आहे माझ्याकडे बाळाचा.
अच्छा. हा हा हा. मस्त.
ही पण एक फायबरची बॉडी आहे, याच्यामध्ये हात अटॅच आहेत, डिसमेंटल होत नाही.
हा. ओके, नाही होत.
हा, त्याला पण तुम्ही इथे पॅकिंग देऊन जो पाहिजे तो चेहरा लावू शकता.
अच्छा. मस्त, खूप छान. आत्ताच आपण गौरीचे छान छान आणि आकर्षक असे सुंदर असे मुखवटे बघितले, तसे गौरीच्या बाळाचे देखील मुखवटे बघितलेत. आता आपण गौरीच्या दागिन्यांकडे वळूया. इथे आपण बघू शकतोय खूप सुंदर दागिने दिसत आहेत मला.
चोकर आहे, ठुशी आहे, बारीक जाड, जसं की गौरीची जी मानेची गॅप असते ती झाकण्यासाठी आपण जाड ठुशी घेतो.
हम्म हम्म. हा. ओके. हा हा.
ही गाठलेली ठुशी आहे, मणी आहेत, याला स्टोन वाली आहे.
अच्छा. ह्याची प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी असेल ना?
हो, प्राइस रेंज पण शंभर पासून पुढे.
स्टार्टिंग तरी क- कितीपासून स्टार्ट? शंभर पासून गौरीच्या दागिन्यांची सुरुवात आहे.
हो, ठुशीमध्ये.
अच्छा. हम्म. ओके.
आणि इथे तुम्ही बघू शकता की हे कोल्हापुरी साजची व्हरायटी आहे.
हा हा. हे सग हे कोल्हापुरी साज आहेत का?
इथे चंद्रहार आहे. हा, हे सर्व कोल्हापुरी साजची व्हरायटी आहे, जसं की शॉर्ट, लॉंग, जसं तुम्ही पॅटर्न घ्याल.
अच्छा. अच्छा, म्हणजे छोट्यापासून जशी सुरुवात होते तशी ती प्राइस रेंज वाढत जाते.
हो हो.
ओके, खूप छान.
त्यानंतर हे आहे मांग टीका आहेत गौरीला, स्टोन मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे, मोतीमध्ये आहे.
अच्छा, मांग टीका. हा हा. ओके.
हे आता जी राधाची बिंदी लागते गोकुळाष्टमीला, त्याच्यासाठी ही राधाची नथनी बिंदी आहे.
हा हा. हम्म.
खूप छान. इथे बघू शकतात आपण शंभर रुपयापासून गौरीच्या दागिन्यांची सुरुवात होते.
हे लक्ष्मी हार आहे.
याच्यामध्ये ठुशी, चोकर, कोल्हापुरी हार वगैरे खूप छान छान आहे. तिथे बघू शकता तुम्ही, खूप छान व्हरायटी सुद्धा आहेत आणि अगदी छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंतची सुरुवात होते. अगदी शंभर रुपयापासून सुरुवात आहे. बघू शकता इथे खूप छान छान गौरीच्या दागिन्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय.
हे बघा, हे चिंचपेटी आहे, मोत्याची चिंचपेटी. कोणी ठुशी घालतं, कोणी मोत्याची चिंचपेटी घालतं.
ओके. हा हा
इथे बघाल तर छोटा लक्ष्मी हार आहे, हा मीडियम साईजचा लक्ष्मी हार आहे.
हा. हम्म हम्म.
त्यानंतर हा पोहे हार आहे,
पोहे हार. ओके.
हा राणी हार आहे, हा पण राणी हार आहे.
हम्म हम्म.
याला मोराचं पेंडंट दिलंय बघा.
हा, ह्याची प्राइस रेंज ही आहे ना, जो टॅग लावलाय ती एकशे दहा रुपये, एकशे साठ रुपये अशी वेगवेगळ्या प्राइस मध्ये प्राइस मध्ये तुम्हाला मिळतील.
हो हो,
अगदी शंभर रुपयापासून सुरुवात आहे. इथे मला हे, हे हा कोणता हार आहे?
लक्ष्मी हार आहे तो शॉर्ट मधला.
अच्छा, हा लक्ष्मी हार आहे. ह्याची प्राइस आहे नव्वद रुपये. म्हणजे जशी जे दागिने तुम्ही बघत जाल तशी प्राइस रेंज ह्याची वेगवेगळी आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर आणि आकर्षक असे गौराईसाठीचे दागिने आहेत.
ही बोरमाळ आहे बघा, दोन लाईनची बोरमाळ आहे.
हे बघा ही,
हे लक्ष्मीचं पेंड असलेला गजरी हार आहे.
वाव, खूप सुंदर आहे.
हा पण लक्ष्मीचा पेंडंट असलेला लक्ष्मी हार आहे. हा चार लाईन पोहे हार आहे. हा राणी हार आहे फुलांचा. ही सिंगल लाईन बोरमाळ आहे.
वाव, खूप सुंदर.
पुतळी हार आहे.
हम्म हम्म.
जन्माष्टमीला घालण्यासाठी सिंगल माळ जी कृष्णाची असते ती आहे, किंवा आपण बाळाला सुद्धाही घालू शकतो. हा लॉंग मधला लक्ष्मी हार आहे,
तो कितीला आहे?
हा दोनशे चाळीसला आहे.
अच्छा, दोनशे चाळीस ला लॉंग असा लक्ष्मी हार आहे हा, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर हे मोत्याचे तन्मणी तुम्ही इथे बघू शकता.
हा, हे ट्रेडिशनल आपण महिला मुली साडीवर सुद्धा घालू शकतात.
मल्टी कलर आहे, राणी कलर आहे. हो हो हो, अगदी सुंदर दिसतात ते.
खूप सुंदर.
आणि
त्याची प्राइस काय आहे?
एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे साठ.
ह्याच्यामध्ये छोटे मोठे पण असतात ना, लहान साईज?
हा, ते तुम्ही जसं घ्याल तसं आहे बघा.
ओके, हा हा हा. वाव, खूप सुंदर आहे. तुम्हाला अगदी साडीवर ट्रेडिशनल लुक करून हे सुद्धा तुम्ही हा हा नेकलेस घालू शकता. खूप सुंदर.
त्यानंतर इथे बघू शकता हे आर्टिफिशियल गजरे आहेत,
संपूर्ण गौराईला सजवण्यासाठी दागिने पासून खूप सुंदर गजरा सुद्धा आहे, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर आहे, खण वगैरे पण आहे.
लॉंग मंगळसूत्र आहेत, त्याच्यामध्ये पॅटर्न बघू शकता.
हे बघा, इथे मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. किती रुपयांपासूनची सुरुवात आहे?
मंगळसूत्र साठ रुपयापासून पुढे चालू आहे, जसं तुम्ही घ्याल व्हरायटी.
साठ रुपयांपासून मंगळसूत्राची सुरुवात सुरुवात आहे. इथे बघू शकता तुम्ही, लहान मंगळसूत्र आहे
हे तुम्ही बघू शकता, हे चंद्राचं मंगळसूत्र, हे महालक्ष्मीचं मंगळसूत्र आहे.
हे. ओके, खूप वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत इथे. खूप सुंदर वाटतंय. हे बघा, एक एक डिझाईन जी आहे खूप मस्त आहे.
त्यानंतर हे ऍडजस्टेबल मंगळसूत्र आहे शॉर्ट वाले.
ओके, हा हा, इथे बघू शकतात शंभर रुपये, एकशे तीस रुपये अशी याची प्राइस रेंज आहे.
पांचालीचं मंगळसूत्र आहे, मोत्याचं आहे,
नव्वद रुपयांपासून मंगळसूत्रांची सुरुवात आहे. इथे सगळे हे, इथे आपण जे मंगळसूत्र बघतोय हे सगळे ऍडजस्टेबल आहेत. खूप सुंदर डिझाईन आहे याची. आपण गौरीचे सगळे दागिने बघितले, आपण मंगळसूत्रांची डिझाईन बघितली, आता आपण गौराईचे कानातलेच बघूया. अगदी शंभर रुपयांपासून ह्या कानातल्यांची सुरुवात होते. खूप छान छान प्रत्येक कानातल्याला खूप छान अशी सुंदर डिझाईन आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही घेऊ शकतायत. अगदी शंभर रुपयांपासून सुरुवात आहे. इथे बघितलं तर इथे काही जणांना टॉप्स वगैरे घालायला खूप आवडतात, हे सुद्धा इथे. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
पन्नास रुपयापासून पुढे.
वाव, हे बघ, हे बघा, पन्नास रुपयांपासून सुरुवात आहे इथे टॉप्सची. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे रंग अवेलेबल आहेत. हे बघा, हे बघा, हे अगदी नथच्या डिझाईन सारखे कानातले सुद्धा नवीन आलेले पाहायला मिळत आहेत.
नथीचे कानातले पण आहे
हे एकशे वीस रुपयांना ह्याची प्राइस रेंज आहे, एकशे वीस रुपये. खूप सुंदर वाटतायत हे घातल्यावर, इतके सुंदर आणि आकर्षक दिसतील. इथे हे बघितले टॉप्स. आता इथे गोल्डन कलरचे आहेत, हे ऐंशी रुपये. ओके, ऐंशी रुपये ह्या कानातल्यांची प्राइस रेंज आहे.
आणि हे लटकन मधले
ओके, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, हे साधे आहेत. हे ह्याच्या वरती बघितलं तर तुम्हाला इथे लटकन सुद्धा पाहायला मिळते. हे बघा, खूप सुंदर वाटतायत हे. तुम्हाला हवे ते कानातले तुम्ही इथून घेऊ शकताय. तसंच हे पाहायला गेलं तर हे डायमंडचे आहेत सगळे.
डायमंड मध्ये हे आहे, दोन प्रकार आहे.
याची प्राइस रेंज काय?
शंभर
शंभर रुपये. शंभर रुपयाला हे डायमंडचे दागिने आहेत. इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला गोल्डन हवंय, सिल्वर हवंय, ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. खूप सुंदर कलेक्शन आहे या शॉपमध्ये, तुम्ही येऊ शकता. हे बघा, शंभर रुपयांपासून कानातल्यांची सुरुवात आहे. खूप सुंदर आहे. वाव, इथे खूप सुंदर नथच्या डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. इथे बघू शकताय आपण, अगदी छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत. याची प्राइस रेंज काय जाते?
ऐंशी पासून पुढे
ऐंशी पासून या नथची सुरुवात आहे. इथे बघू शकताय तुम्ही, ही अगदी लहान लहानातली लहान नथ आहे. इथे खूप सुंदर डिझाईन आहे.
ही स्पेशल वाली.
हे बघा, बघू शकता.
आणि याच्यामध्ये तुम्हाला साधी नथ हवी असेल तर साधी नथ तीस रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, तीस रुपयांपासून साधी नथ आहे. ओके, खूप छान.
ही चांगली नथ आहे, ही लेडीज पण कुठल्या फंक्शनला वगैरे घालू शकतात.
अच्छा, हा, इथे आपण बघू शकतोय खूप सुंदर अ, बांगडे आणि तोड्यांचं कलेक्शन आहे. इथे अगदी शंभर रुपयांपासून सुरुवात आहे. ह्याच्यामध्ये कलरवाला हवं असेल तर तुम्ही कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला प्लेन हवं असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे बघू शकताय तुम्ही, गौरीला घालण्यासाठी जर तुम्हाला पैंजण हवे असतील ते सुद्धा इथे मिळत आहेत. खूप सुंदर डिझाईन आहे. हे बघा, खूप जाड पण आहेत, खूप सुंदर वाटतायत ते. इथे बघू शकताय तुम्ही, हे बघा, खूप सुंदर. आताच आपण गौराईच्या मुखवट्याचं आणि दागिन्यांचं संपूर्ण कलेक्शन पाहिलंय. तर तुम्हाला सुद्धा हे हवं असेल तर तुम्ही या श्रृंगार वस्तू भांडारला नक्की भेट देऊ शकताय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अजून कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.